दोन्ही उमेदवार या आपल्या कार्यक्रमासाठी भैरवनाथ मंदिरमध्ये आपण आता दर्शन घेतलंय आणि आपण थोड्याच वेळात कार्यक्रम चालू करणार आहे, कारण पावसाचा कार्यक्रम होणार आहे. तरी पण यांना महिला भरपूर वेळ झाले ते झालेले आहेत. आता जास्त वेळ काय बोलणार नाही, पण थोडक्यात बोलणार. आपल्या पुणे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष भाऊसाहेब जालिंदर भाऊ यांनी आपल्या गावामध्ये भरपूर कामं केले. पवार साहेबांनी अजितदादाच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये पाणी पुरवठा जो केला आहे, ही समोर इमारत दिसती, ही सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निधीतून झालेली आहे. आता आपल्या शाळेमध्ये जवळजवळ 40 कोटीचा निधी आणि कामठे साहेब अस्मिता भवन होते, तरी आपल्याला अजितदादा साहेब, पवार साहेब यांच्या माध्यमातून आता मंगेश गोणे असतील, आमचे कटके असतील, तिकडे आपले गिरमे असतील, आपले सर्व कार्यकर्ते बरेच शेखर पिसे वगैरे भरपूर सर्व कार्यकर्ते आलेले आहेत आणि आपल्याकडं जबाबदारी मोठी वाढलेली आहे. तसेच आपले जालिंदर भाऊ यांच्या पाठीमागं आपण भक्कम उभं राहून जिल्हा परिषदच्या उमेदवार जे आपल्या रुपालीताई अमोल झेंडे या जिल्हा परिषदसाठी आहेत आणि पंचायत समितीसाठी
खंडेरायाच्या या गावातनं आपल्याला उपलब्ध झालेले, जेजुरी गावातनं आपल्याला उपलब्ध झालेले.
साली आणली, ज्या वेळेला जिल्हा परिषद आणली त्यावेळेला यशवंतराव चव्हाण चीनच्या युद्धामध्ये दिल्लीला गेले आणि संरक्षण मंत्री झाले. त्यावेळेला मारोतराव कन्नमवार यांनी ही 63 साली जिल्हा परिषद आणि पंचायत राज्य हे बारक्या छोट्या छोट्या गावांची कामं व्हावीत म्हणून राज्य शासनाच्या अखत्यारीतून काढून जिल्हा परिषद ही आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. आता गराडे गणाच्या आपल्या या दोन उमेदवार आहेत, वरच्या खालच्या कटकेताई, आपल्या रुपालीताई अमोल झेंडे यांना प्रचंड बहुमताने 5 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून बिनधास्त निवडून द्या. सर्व महिलांचे, युवकांचे आणि ज्येष्ठांचे सर्व कामं होतील, शेतकऱ्याची कामं होतील. शेतकऱ्याला वाली कोण राहिलेलं नाही. आपल्याला नेता पुढे जर भक्कम पाठवला तर आपली कामं होत्याल. पुन्हा एकदा सर्व तमाम चांबळी ग्रामस्थांच्या वतीने व महिलांच्या वतीने आपल्या दोन्ही ताईंचं आपण स्वागत करतोय, धन्यवाद मानतोय. आणि शेखर बाड यांचा सत्कार राहिलेला आहे, तेवढा सत्कार घ्या.
गेलं आणि येत्या 5 तारखेला तुम्ही आम्हाला निवडून देणार याची काही आता शंकाच नाहीये असं मला वाटतंय. आणि आम्ही तुमच्यासाठी सदैव गावाच्या विकासासाठी ताई आणि मी पंचायत समितीतर्फे जो काही निधी असेल तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. आणि येत्या 5 तारखेला तुम्ही घड्याळापुढील बटन दाबून आम्हा दोघींनाही विजयी करून द्या. एवढे बोलून मी माझे बस.
धन्यवाद.
येत्या 5 तारखेला होऊ घात असलेले जिल्हा परिषद निवडणूक आणि त्याचबरोबर पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा गाव भेट दौरा आयोजित केला होता आणि या गाव भेट दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय जालिंदर भाऊ कावंठे, त्याचप्रमाणे आमचे राहुलदादा गिरमे असतील, मंगेशजी गोने असतील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जात असलेल्या आपल्या सर्वांचे उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई अमोल झेंडे, त्याचबरोबर पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके, या सर्वांच्या वतीने जे चांबळीकरांनी प्रेम आता गेल्या अर्ध्या एक तासापासून दाखवले, त्या प्रेमाच्या माध्यमातून आम्ही सर्व या पक्षाची नेते मंडळी आपल्या ऋणात राहू इच्छितो. त्या ठिकाणी भालेराव 2 दिवसापूर्वी भालेराव आणि आमचा फोन झाला, त्या ठिकाणी शरदचा माझा फोन झाला, महादेवचा फोन झाला, अध्यक्षांचा फोन झाला. त्या ठिकाणी चांबळीकडे जेव्हा आपण पूर्ण देवेगडे मतदारसंघामध्ये आता पाहतोय भाऊ, चांबळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा आहे. आम्हालाही त्या ठिकाणी आज खरं खात्री नव्हती. तुम्ही हे जे काही नियोजन केलंय नवनाथ, मी बोलणार नव्हतो पण मला एवढ्यासाठी बोलायचंय की या चांबळीकरांनी आज दाखवून दिलंय की खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, त्या ठिकाणी आदरणीय जालिंदर भाऊंवरती आणि आपल्या उमेदवारांवरती प्रेम करणारी ही मंडळी आहेत. आम्ही झेंड्यांच्या माध्यमातून गेल्या काही काळामध्ये या गावामध्ये झालेले कामं, या गावामध्ये झालेलं युवकांचं संघटन आणि या माध्यमातून आपण सर्वजण आज या ठिकाणी जमला, सर्व विरोध जुगारून तुमच्यावरती असलेला दबाव जुगारून या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः आपण या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो. एवढं मोठं जिद्द तुम्ही दाखवली, मला माहिती आहे तुम्ही काय परिस्थितीतून जात आहे, ही सगळी कल्पना आहे मला नवनाथ, परंतु तरी पण तुम्ही असंच पुढच्या 5 तारखेपर्यंत जिद्दीने उभे राहा. यश आपलं आहे, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. भाऊ त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी आहेत, जी काही यंत्रणा लागेल, जी काही ताकद भाऊ आपल्याला या ठिकाणी देता येईल ते आपण सर्वांनी द्यायचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करू. Thank you.
तुमचा माझ्यावरती असलेला विश्वास आज मला तुमच्या या उपस्थितीतून दिसत आहे. मी तुम्हाला येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या दिवे गराडे गटाची जिल्हा परिषदेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्या समोर आलेली आहे. आणि ताई पंचायत समितीसाठी अर्चनाताई कटके या उमेदवार म्हणून तुमच्या समोर आलेल्या आहेत. की तुम्हा सगळ्यांना बघून आज मला तुमच्याशी काय बोलावं आणि किती बोलावं हा प्रश्न मुळात पडलेला आहे. की आता ही उपस्थिती एवढी सांगून गेली आहे की तुमची माझ्यावरती असलेला विश्वास आणि तुम्ही माझ्याकडून ठेवणार असलेल्या अपेक्षा मला समोर दिसत आहे. पण मी तुम्हाला एवढं नक्की सांगेल की तुम्ही माझ्याकडून जेवढ्या अपेक्षा ठेवता त्या प्रत्येक अपेक्षांना मी त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नक्की कटिबद्ध राहील आणि त्या पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आदरणीय व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीने उपस्थित सर्व मान्यवर आहेत. मी सगळ्यांची नावं घेण्यात जास्त वेळ घालवणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगेल की येणाऱ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीनंतर की तुम्ही जो मला मतदान रूपी आशीर्वाद दिल्यानंतर निवडून आल्यानंतर की आपल्या गावातील विविध रस्ते असतील किंवा काही ठिकाणी वाड्या वस्त्यांवरचे रस्ते आहेत, पाण्याच्या सुविधा आहेत की बऱ्याच ठिकाणी अजून पाण्याच्या सुविधा नाही आहेत तर त्या पूर्ण करण्याचा, तसेच लाईटच्या सुविधा आहेत, माझ्या शेतकरी बांधवांसाठी जास्तीत जास्त निधी कसा मिळवून देता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर माझा युवक वर्ग आहे की आज माझ्या युवकांना काही शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा रोजगार मिळत नाहीये, तर त्या जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करून देता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल आणि प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध राहील. मी सांगू इच्छिते की माझा सामाजिक आणि राजकीय वारसा मला माझ्या माहेरकडून मिळालेला आहे आणि त्याच धर्तीवरती मी माझ्या माहेरी जी सखी प्रेरणा मंच चालवत होते त्याच मंचाच्या माध्यमातून आता मी माझ्या दिवे गराडे गटातील तसेच माझ्या पुरंदर तालुक्यातील माता भगिनींसाठी विविध उपाययोजना किंवा विविध योजना राबवणार आहे. तर त्याच्या थोड्याशा योजना मी तुमच्या समोर मांडते की येणाऱ्या काळात की माझ्या माता भगिनींच्या आरोग्यविषयक काही समस्या असतील, त्याचबरोबर माझ्या महिलांच्या सबलीकरणासाठी नक्की प्रयत्न करेल की विविध आज माझ्या माता भगिनींसाठी आपण पाहतोय तर बरेचसे कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहेत किंवा इतर आजारांचे प्रमाण वाढलेले आहेत, पण माझ्या माता भगिनींचं असं आहे की सकाळी उठायचं, घरातील कामं आवरायची, कामं आवरल्यानंतर शेतामध्ये जायचं, शेतातून यायचं, घरातील कामं करायची आणि असा हा त्यांचा ठरलेला दिनक्रम असतो. पण त्या कधीही स्वतःच्या वैयक्तिक आरोग्याकडे कधीही लक्ष देत नाहीत. तर तुम्हा सगळ्या माता भगिनींच्या आरोग्यासाठी वेळोवेळी आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत आणि त्यामधून विविध तपासण्या करणार आहोत आणि ज्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल ती करणार आहोत. त्याचबरोबर माझ्या ज्या 10वी 12वी झालेल्या मुली असतील किंवा मुलं असतील त्यांना पुढील शिक्षणासाठी करिअर मार्गदर्शनपर आपण मेळावे घेणार आहोत किंवा त्यासाठी त्यांना गायडन्स जो लागेल तो नक्की करणार आहोत. त्याचबरोबर माझ्या बऱ्याचशा माता भगिनी की शेतीबरोबर बचत गटाच्या माध्यमातून एक जोड व्यवसाय करू पाहण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो प्रयत्न करत असताना त्यांच्या जे काही बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही माता भगिनी उत्पादन घेत आहात तर तुमच्या त्या मालाला योग्य असा बाजारपेठ मिळत नाही आहे, तुमचा माल योग्य ठिकाणी विकला जात नाही, त्याला योग्य असा मोबदला मिळत नाही, तर तुमच्या मालाला जास्तीत जास्त बाजारपेठ कशी मिळवून देता येतील, तुम्हाला एक कुठलं तरी उत्पादन घेण्यापेक्षा जास्तीत जास्त प्रकारचे उत्पादन कशी घेता येतील यासाठी तुम्हाला मी नक्की मार्गदर्शन करेल किंवा तुम्हाला जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी मी नक्की प्रयत्नशील राहील. आणि तुमच्या त्या मालाला योग्य अशी बाजारपेठ कशी मिळवून देता येईल यासाठी देखील मी नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर काही माझ्या ज्या माता माऊलींना की बाबा शेतीमध्ये शेतीतील उत्पन्नाबरोबरच जर घरगुती घरी राहून काही जर व्यवसाय करता येतील तर त्यासाठी काही छोटा जसे की शिवण क्लास असेल, कुठे बेकरी प्रोडक्टचे उत्पादनं घेण्यासाठी किंवा मेहंदी क्लासेस असतील किंवा अनेक छोटे मोठे काही जे काही तुम्हाला ज्याच्यातून उत्पन्न मिळवता येईल अशा पद्धतीचे जर उद्योग व्यवसाय करण्यासाठी जर काही मदत लागली किंवा त्यासाठीचे योग्य असे प्रशिक्षण आहे तर ते देण्याचं काम मी माझ्या मंचाच्या मार्फत, वैयक्तिक मंचाच्या मार्फत तुम्हा माता भगिनींसाठी नक्की करणार आहे. त्याचबरोबर माझ्या काही माता भगिनी की बाबा तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून जर एखादं उत्पादन घेतलं तर ते उत्पादन बाजारपेठेत पोहोचवण्याकरता तुम्हाला एखाद्या गाडीची सोय करावी लागते किंवा त्या मालाच्या वाहतुकीसाठी सोय करावी लागते. तर त्यासाठी म्हणून माझ्या माता भगिनी कशा स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि स्वतः ड्रायव्हिंग शिकून स्वतः उत्पादित केलेला माल स्वतः बाजारपेठेपर्यंत कसा पोहोचवतील यासाठी जास्तीत जास्त ज्या महिलांना की ड्रायव्हिंग शिकून स्वतःच्या पायावरती उभं करून तुम्ही स्वतः उत्पादन एखाद्या वस्तू मालाचं घेऊन तो माल स्वतः बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्यासाठी जसा प्रयत्न करता तुम्ही स्वतः प्रयत्न करताल यासाठी मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर माझ्या युवकांसाठी मी मगाशी सांगितलं की रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी की जसं की शेतमालाला तर भाव तर मिळवून देण्याचं तर फार मोठ्या गोष्टी आहेत, पण जिल्हा परिषदेअंतर्गत जो काही निधी उपलब्ध करून देता येईल की जसं की कृषी यंत्र आहेत किंवा कृषी अवजारं असतील किंवा आपला बी बियाणं असतील की त्यामध्ये जेवढा जास्तीत जास्त निधी मिळवून देता येतील किंवा तुम्हाला शेती निगडीत जे काही मदत लागेल ती नक्की मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या भागातील जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळांचं जास्तीत जास्त सबलीकरण करून किंवा त्या शाळांमध्ये डिजिटलायझेशन कसं आणता येईल, माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा कसा सुधरवता येईल यासाठी देखील मी काम करणार आहे आणि ते काम मी नक्की करणार. आणि आपल्या भागातील जे छोटे विद्यार्थ्यांना आज असं आहे की आपल्या चांबळी गावातून जर का चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यायचं असेल तर सासवडला जायला लागतंय, तर त्याकरता आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा कसा सुधारता येईल आणि आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर आपल्या भागातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्या देखील आरोग्यविषयक वेळोवेळी शिबिरं घेऊन, आरोग्यविषयक शिबिरं घेऊन त्यांच्या देखील तपासण्या जर काही करावयाच्या असतील तर त्या देखील आपण नक्की करणार आहोत. आणि तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये भले ते या अगोदर माझे धीर अमित झेंडे यांनी मगाशी सांगितलं की कशा पद्धतीने काम केलेलं आहे, त्याच धर्तीवरती आतापर्यंत अमित झेंडे यांच्या माध्यमातून काम केलेलं आहे, त्याच पद्धतीचा विश्वास तुम्ही माझ्यावरती नक्की दाखवा आणि तुमच्या प्रत्येक कामासाठी मी नक्की तितक्याच ताकदीने उभी राहील आणि तुमच्या प्रत्येक गावातील प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मी ताकदीने पूर्णपणे उभं राहून प्रत्येक कामं पूर्ण करून देईल आणि देण्याचा प्रयत्न करेल, एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि तुमच्या उपस्थितीवरती मी नक्की विश्वास ठेवून सांगते की येणाऱ्या 5 तारखेला तुम्ही सगळेजण घड्याळासमोरील दोनही वेळेस बटन दाबून आम्हा दोघींना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नक्की पाठवताल अशी तुम्हा सगळ्यांकडून आशा व्यक्त करते. आशा व्यक्त करते म्हणण्यापेक्षा तेवढा विश्वास आता नक्की तुम्ही तुमच्या उपस्थितीने दाखवून दिलाय की आम्ही दोघीही त्या पदावरती पोहोचतो, या तीळ मात्र शंका आता राहिलेली नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, अधिकचा निधी, अधिकची मदत, वामन भाऊ जिल्हा नियोजनच्या माध्यमातून दादांनी प्रचंड कामं या गावात केली. आता आपण पाहिले सायकल स्पर्धेच्या नावाखाली दादांच्या जबाबदारी होती. हा जो रस्ता खराब होता, जेवढी अधिकची कामं करता येईल ती कामं करण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला आहे. माझी आपल्या सगळ्या विनंती आहे, पुणे जिल्ह्यामधलं आदर्श गाव करण्याची भूमिका आज मी तुमच्या मांडतो. पुणे जिल्ह्यातलं आदर्श गाव हे चांबळी करण्याकरता रुपालीताई काम करतील असा विश्वास आहे. फक्त आपण सगळ्यांनी आपलं पवित्र मतदान, आपलं एक मतदान या भागाचा काय करू शकतं. कारण सक्षमपणे या ठिकाणी जी महिला भगिनी आज सक्षमपणे त्यांचे विचार मांडून मी काय करणार, होय हा माझा जाहीरनामा आहे. विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणावरती बोलायची भूमिका रुपालीताई तुम्ही घेतली आणि महिलांना ते दाखवले. तुझ्या आमच्याकरता कोणतं येत आहे, आमच्याकरता कोणतं सांगतंय, मी करणार, होय करणार. कारण मी तुम्हाला जवळ पाहतो, त्या ठिकाणी तुमच्या वडिलांना पाहतो, शब्द नंतर शब्द पाळणारे पठाण कुटुंबीय, घेटे कुटुंब निश्चितपणे भविष्यामध्ये या भागाचं कार्य करतील असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या ताईंना मतदान करायचं का? आवाज येत नाही. नक्की सगळ्यांनी हात वरती करा. आहे का तिकडे राहतात ना महिला? होय, नक्की करणार मतदान. 5 तारखेला घड्याळापुढची बटणं दाबून जी भगिनी तुमच्या महिलांकरता पुरुषाकरता करणार आहे. कारण एका दिवशी भाऊ तिथं ताई मुलांना, बऱ्याचशा मुलांना एका दिवशी प्रकाश 50 मुलं कामाला लावली मी. ज्या मुलांना गरज आहे आज सांगा, कारण खऱ्या अर्थानं काम करणं हे आमचं कर्तव्य. निवडणूक येतात जातात. मी 30-35 वर्ष गावात राहतोय. मी गावकऱ्यांना विनंती करतो, बाकी मला कोणावरती बोलायचं नाही, परंतु ज्या भगिनी चांगलं काम करतात त्या ठिकाणी रूपांतराचं भाषा ऐकल्यानंतर मला खात्री आहे हा महिलांकरता त्या ठिकाणी काहीतरी योजना राबवतील. फक्त त्या उभ्या राहिल्यात त्यांना पाठिंबा तुमचं काम आहे. जोरात असा धक्का द्यायचा, असा पाठिंबा द्या, निश्चितपणे त्या जिल्हा जातील आणि त्यानंतर उडाल्यानंतर त्यांच्याकडे काम करून घ्यायची जबाबदारी ही आमची राहील. या गावामध्ये अधिक कामं आपण करू असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी जांभळीकरांच्या वतीनं मी ताईंना, दोन्ही ताईंना अधिक मतदान कसं होईल याकरता आपलं काम करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
भाऊ धन्यवाद, आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचबरोबर आपण या चांबळी ग्रामस्थांना एक एनर्जी सारखे तुम्ही या ठिकाणी उभे राहिलात, ही जनता तुमच्याकडे आशेनं पाहणार आहे आणि हा तुम्ही शब्द दिलाय, धन्यवाद भाऊ. त्याचबरोबर ताई, आम्हाला सूचना आली आहे. सूचना अशी आहे की आपण रायगडावरून सुरुवात केली होती, विजय मिरवणूक तुमचा गुलाल पडल्यानंतर या ठिकाणी होईल, पण त्यानंतर आपण रायगडावरतीच जायचंय अशी सूचना आलेली आहे, त्याचं आपण आपल्याला पालन करावं लागेल. त्याचबरोबर तुम्ही तर असणारच आहे, आमचे हे सगळे कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये हे आमचा प्रत्येक मावळा असणार आहे.